पांडुरंगाला देखील मी साकडं घातलं की आमच्या बळीराजावरची सगळी संकट अरिष्ट दूर कर आणि त्याच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना मी पांडुरंगाकडे केली. खरं म्हणजे बळीराजा आपला अन्नदाता, मायबाप आहे. त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते आपण करतोय. आणि महाराष्ट्र आपला, संपूर्ण महाराष्ट्राच आपलं कुटुंब आहे, आपला परिवार आहे. मग आपल्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके वारकरी, सगळे कष्टकरी, या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, हाच आमचा अजेंडा आहे. बाकी आमचं दुसरं काही नाही. मला काय मिळालं यापेक्षा आपण जनतेला काय देऊ शकतो हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मी नेहमी, आपल्याला माहित आहे, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. शेवटी आपण सगळी जमिनीवरची लोक आहोत आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देत असताना पांडुरंगाकडे हेही म्हणालो की महाराष्ट्राची या विकासाची पताका अशीच फडकत राहू दे, कल्याणकारी योजनाची पताका देखील अशीच फडकू दे आणि महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर एकच राहू दे, अशा प्रकारची प्रार्थना केली मी.